पेट्रोल पंपावर दहशत माजवणारा सुमित खरे अटकेत. गुन्हे शाखा युनिट 2ची धडाकेबाज कारवाई. दगडफेक, धमकी आणि चॉपर हल्ला. नाशिक रोडमधील आरोपीला पोलिसांचा हिसका. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार नाशिक शहरातील गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपितांचा शोध घेऊन कारवाई सुरू आहे. फिर्यादी हे बिटको नाशिक रोड येथील पेट्रोमाइन पेट्रोल पंपावर काम करत असताना आरोपीने बेकायदेशीर जमाव गोळा करून शिवीगाळ, मारहाण केली आणि पेट्रोल पंप जाळून टाकण्याची धमकी दिली. तसेच चॉपरने हल्ल्याचा प्रयत्न करत दगडफेक करून दहशत निर्माण केली होती. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. दिनांक 8 जुलै 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अंमलदारांना आरोपी सुमित राकेश खरे, वय 21, राहणार नारायण बापूनगर, नाशिक रोड, शिंदे टोल नाक्यावर वावरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने परिसरात सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याला पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. ही कामगिरी माननीय पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, महेश खांडबहाले, तेजस मते, सुनील खैरनार आणि त्यांच्या सहकार्यांनी केली आहे.